नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मोठी बातमी. पेन्शनधारकांना 50% ऐवजी 70% पेन्शन मिळणार, वयानुसार पेन्शन वाढणार, EPS 95 update. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, 2025 हे वर्ष पेन्शनधारकांसाठी महत्त्वाचे असणार आहे. 1 जानेवारी 2025 पासून पेन्शन नियमामध्ये अनेक मोठे बदल लागू केले जाणार आहेत, ज्यामुळे पेन्शनधारकांची आर्थिक स्थिती तर मजबूत होईलच, पण त्यांची जीवनशैली सुधारण्याच्या दिशेनेही ते महत्त्वाचे पाऊल ठरतील. EPS 95 पेन्शनधारकांसाठी सुधारणा, पेन्शन वाढीच्या योजना आणि शेवटच्या मूळ वेतनाच्या 70%वर पेन्शन बहाल करणे यासारख्या अनेक महत्त्वाच्या बाबीवर चर्चा केलेली जात आहे. पेन्शन हा घटनात्मक अधिकार आहे. केरळ उच्च न्यायालयाने नुकतेच एका ऐतिहासिक निकालात स्पष्ट केले आहे की पेन्शन हा घटनात्मक अधिकार आहे आणि तो कोणत्याही सरकारच्या इच्छेवर अवलंबून राहू शकत नाही. जीवन प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे पेन्शनधारकांना पेन्शनपासून वंचित ठेवता येणार नाही, असेही न्यायालयाने म्हटले आहे. त्याऐवजी बँक अधिकाऱ्यांना निवृत्तीवेतनधारकांच्या घरी जाऊन जीवन प्रमाणपत्रे पडताळण्यासाठी आणि गोळा करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. हा निर्णय विशेषतः आरोग्याच्या कारणामुळे बँकेत जाऊ न शकणाऱ्या वृद्ध पेन्शनधारकांना दिलासा देणारा आहे. EPS 95 पेन्शनधारकांना दिलासा. 1 जानेवारी 2025 पासून EPS 95 पेन्शनधारकांसाठी लक्षणीय सुधारणा होणार आहे. आता या पेन्शनधारकांना बँकेच्या कोणत्याही शाखेतून पेन्शन काढता येणार आहे. यासाठी पेन्शन प्रणाली अद्ययावत करण्यात आलेली आहे आणि ती CPPS म्हणजेच सेंट्रलाइज पेन्शन प्रोसेसिंग सिस्टीममध्ये बदलली आहे. यामुळे पेन्शनधारकांना त्यांच्यासाठी अधिक सोयीस्कर असलेल्या कोणत्याही बँकेतून पेन्शन घेण्याचे स्वातंत्र्य मिळेल. पुढे केंद्र सरकारने सर्व नियोक्त्यांना 31 जानेवारी 2025 पर्यंत प्रणालीमध्ये उच्च निवृत्ती वेतन अर्ज अद्यतनित करण्याचे निर्देश दिले आहेत, जेणेकरून पात्र निवृत्ती वेतनधारकांना त्यांचे उच्च निवृत्ती वेतन वेळेवर मिळू शकेल. शेवटच्या मूळ वेतनाच्या 70% पेन्शन. निवृत्तीनंतरच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 70% पेन्शन मिळावी अशी निवृत्ती वेतनधारकांची मोठी मागणी आहे. सध्या निवृत्ती वेतनधारकांना केवळ 50% पेन्शन मिळते, जे त्यांच्या निवृत्तीनंतरच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेसे नाही. पूर्वी पेन्शनधारकांना 70% पेन्शन मिळत असे, परंतु इंदिरा गांधीच्या सरकारने ते 50% पर्यंत कमी केले. आता या धोरणात सुधारणा करून पेन्शनधारकांना त्यांच्या हक्काचा पूर्ण लाभ मिळावा अशी पेन्शनर समाजाची मागणी आहे. वयानुसार पेन्शन वाढ. पेन्शनधारकांसाठी आणखी एक मोठा प्रस्ताव आहे, तो म्हणजे ज्या अंतर्गत वयानुसार पेन्शन वाढीची मर्यादा कमी करण्यात यावी. सध्या हा लाभ वयाच्या 80 वर्षानंतर उपलब्ध आहे, ज्यामध्ये पेन्शनमध्ये 20% वाढ केली जात आहे.
हा लाभ वयाच्या 65व्या वर्षीपासून लागू व्हावा असा प्रस्ताव पेन्शनर्स सोसायटीने मांडला आहे. या अंतर्गत पेन्शनमध्ये पुढील प्रमाणे वाढ केली जाईल. 65व्या वर्षी 5%, 70 वर्षानंतर 10% आणि 75 वर्षात 15%. या बदलामुळे वृद्ध पेन्शनधारकांना आर्थिक मदत तर मिळेलच, शिवाय त्यांची जीवनशैलीही सुधारेल. या धोरणांची अंमलबजावणी झाल्यास वृद्ध पेन्शनधारकांना आर्थिक मदत तर होईलच, शिवाय जगण्याची इच्छाशक्तीही वाढेल, असा विश्वास पेन्शनर सोसायटीने व्यक्त केलेला आहे. नवीन नियमामुळे पेन्शनधारकांना काय फायदा होणार? CPPS प्रणाली. पेन्शनधारक त्यांच्या सोयीनुसार कोणत्याही बँकेतून पेन्शन काढू शकतील, ज्यामुळे त्यांची बँकिंग प्रक्रिया सुलभ होईल. उच्च निवृत्ती वेतनाचा लाभ. उच्च निवृत्ती वेतन प्रणालीत सुधारणा झाल्याने निवृत्ती वेतनधारकांना वेळेवर उच्च निवृत्ती वेतनाचा लाभ मिळेल. पेन्शनमध्ये वयानुसार वाढ. पेन्शनमध्ये वयानुसार वाढ झाल्याने पेन्शनधारकांचा आर्थिक भार कमी होईल. बँकेद्वारे गृह पडताळणी. आता बँक पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी होम व्हेरिफिकेशन करतील, ज्यामुळे वृद्ध आणि अस्वस्थ पेन्शनधारकांना दिलासा मिळेल. पेन्शन नियमामधील सुधारणा जे 2025 पासून लागू होतील. पेन्शनधारकांसाठी मोठ्या बदलाचे संकेत आहेत. या बदलामुळे पेन्शनधारकांच्या आर्थिक जीवनात स्थैर्य तर मिळेलच, शिवाय त्यांची जीवनशैलीही सुधारेल. EPS 95 पेन्शनधारकांसाठी नवीन पर्याय. शेवटच्या मूळ वेतनाच्या 70% पेन्शन आणि वयानुसार पेन्शन वाढ यासारख्या सुधारणा पेन्शनधारकांच्या जीवनात नवीन ऊर्जा आणि सुरक्षितता आणतील. या सर्व बदलामुळे पेन्शनधारकांचे हक्क मजबूत होतील आणि त्यांना चांगले जीवन जगण्याची संधी मिळेल. धन्यवाद.